मुंबई नाशिक महामार्ग म्हटला की वाहतूक कोंडी आणि अ, खड्ड्यांची समस्या आहे आणि या संदर्भात शिवसेनेने अ, शहापूर तालुक्याच्या वतीने आवाज उठवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंपासून तर सर्व यंत्रणेला पत्रव्यवहार केला होता आणि याची दखल आज घेतली गेलेली आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भिवंडी ते अ, शहापूर महामार्ग पाहणी दौरा केलेला आहे, संबंधित यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. काय सांगाल तालुका प्रमुख म्हणून?
स्वतः आपले ठाणे जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाप्रमुख मारुती क्रीडे साहेब, आम्ही स्वतः साहेबांच्या सोबत अगदी कसाऱ्यापासून तर पडघ्यापर्यंत या रस्त्याची मागच्या चार पाच दिवसापूर्वी पाहणी केली होती आणि या रस्त्यावर खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, सर्व्हिस रोड नादुरुस्त झालेले आहेत, अंडरपास नादुरुस्त आहेत. त्याचबरोबर आहे जे दोन ब्रिजचं काम चालू आहे आसनगावचं आणि वाशींचं, त्याची आम्ही पाहणी केली आणि त्या दोन ब्रिजच्या संथगतीने काम चालू असल्यामुळेच वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते, अशा प्रकारचं आम्हाला निदर्शन आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आपल्या हायवेला जे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, अनेक समस्या निर्माण झालेल्या, त्या संदर्भामध्ये सी एम साहेबांना, त्याचबरोबर जी संबंधित यंत्रणा आहे इगतपुरी हायवे प्रायव्हेट लिमिटेड जे कंपनी मेंटेनन्सचं काम करते, त्यांना प्रत्यक्ष जाऊन निवेदन दिलं आणि सी एम साहेबांना ईमेलद्वारे त्या ठिकाणी ते पत्र पाठवलं आणि तहसीलदार आणि पोलीस यांनाही ती पत्र दिली आणि पंधरा तारखेच्या आत जर हायवेचे खड्डे भरले नाहीत, त्याचबरोबर सर्व्हिस रोडचं काम केलं नाही किंवा अंडरपासची कामं जर पूर्ण झाली नाहीत तर आम्ही आंदोलन करू, अशा प्रकारचं निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि साहेबांनी त्वरित या पत्राची दखल घेऊन आज या ठिकाणी या आपल्या भिवंडीपासून तर शहापूरपर्यंतच्या हायवेची पाहणी केली आणि या पाहणी दौऱ्यामध्ये वाशिंदच्या ब्रिजवर स्वतः साहेब खाली उतरून संपूर्ण रस्त्याची पाहणी केली, सर्व्हिस रोडची पाहणी केली आणि संबंधित यंत्रणा जी आहे त्याच्यामध्ये नॅशनल हायवेचे प्रतिनिधी असतील, आपल्या महा ठाणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील, एस पी असतील, सर्वच यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना त्वरित निर्देश दिलेले आहेत की येत्या काही दिवसामध्ये हे रस्ते अत्यंत चांगल्या दर्जाचे त्याची मेंटेनन्स झालं पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्यानंतर आपल्या आसनगाव रेल्वे क्रॉसिंगचा जो मोठा ब्रिज आहे, अनेक दिवसापासून त्याचं काम अतिशय संथ गतीने चालू आहे. स्वतः मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी थांबले, त्यांनी ते काम पाहिलं आणि रेल्वेची यंत्रणा, रेल्वेचे ते ठेकेदार आणि सर्वच यंत्रणांना त्या ठिकाणी ताबडतोब बोलवून अतिशय जलद गतीने ते काम करण्याचे त्या ठिकाणी साहेबांनी निर्देश दिलेत आणि संबंधित ठेकेदार असेल, एस पी साहेबांना बोलून सांगितलं की या ठेकेदाराकडून तुम्ही किती दिवसात हे काम करणार आहात या प्रकारची माहिती तातडीने द्या आणि जर ते वेळेत काम पूर्ण झालं नाही तर संबंधित यंत्रणा असेल, त्याचबरोबर जे ठेकेदार असतील त्यांच्यावर तातडीने एफ आर आय दाखल करून गुन्हे दाखल करा आणि शक्य झालं तर त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवा. कारण आपल्या तालुक्यातीलच नव्हे तर अगदी नागपूर नाशिकपासून येणाऱ्या नागरिकांना मुंबईमध्ये जाण्यासाठी तीन तीन चार चार तास या ठिकाणी या रोडवर थांबावं लागते, ट्रॅफिक वाहतूक थांबली जाते, वाहतूक कोंडी झालेली आहे. आम्ही सुद्धा साहेबांना विचार या ठिकाणी विनंती केली आहे की साहेब, जोपर्यंत हे काम मेंटेनन्सचं पूर्ण होत नाही तोपर्यंत टोलसुद्धा वसुली करू नका, अशा प्रकारची आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे.